श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इझी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 33 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं हे पाहणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने आणि खूप सविस्तरतेने कटिंग सांगितलेलं आहे. तर कोणीही नवीन शिकत असेल तर त्यांना देखील एकदा व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल ह्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर चला आता आपण कटिंग पाहूया. तर हे मापाला आलेले प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर ह्याच्यावरून मापेसुद्धा मी कशी घ्यायची हे दाखवणार आहे आणि कटिंगसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर हे ब्लाऊज उलटं करून घ्यायचं आहे. तर हा आहे आपला पाठीचा भाग. इथून शोल्डरपासून कमरेपर्यंत उंची किती आहे ते पाहून घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजची उंची आहे 14 इंच आहे. पहा, 14 इंच आहे. तर उंची 14 इंच आहे. तर पाठीमागील गळा पाहूया. मागील गळा 10 इंच आहे. तर आता ब्लाऊज आपण सरळ करून घेऊया. तर ह्या काकेपासून ते ह्या काकेपर्यंत, म्हणजे ह्या मुंड्यापासून ते ह्या मुंड्यापर्यंत छातीचे माप घ्यायचं आहे. तर छाती किती आहे पहा, तर 16.5 आलेला आहे. म्हणजे 16.5चं निम्मं. तर टेप तुम्ही असा फोल्ड करू शकताय, हे पहा. आणि जितका आलेला आहे तो आहे आपल्या छातीचा चौथा भाग, तर 8.25 इंच आलेला आहे. तर पुढील गळा आपण पाहूया. तर शोल्डरपासून असं तुम्ही तिरकं देखील माप घेऊ शकता आहे. तर हे 6.5 इंच आलेलं आहे तिरकं माप. असं तुम्ही तिरकं घेतला तर तुम्हाला गळ्यामध्ये कुठेही मार्जिन वगैरे वाढवायचं नाही, जितकं आहे तितकंच तुम्हाला मार्किंग करायचं आहे. पण समजा तर तुम्ही असे सरळ माप घेत असाल अशा पद्धतीने, तर हे आलेलं आहे 5.5. तर त्यामध्ये मार्जिनसाठी तुम्हाला 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कसंही घेऊ शकता. तर मी 5.5 इंच घेणार आहे, कारण मी 1 इंच एक्स्ट्रा वाढवून घेणार. तुम्ही तिरकं माप घेतला तर तुम्ही 6.5 इंच जसं आहे तसं घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला वाढवायची वगैरे गरज नाही. तर शोल्डरचं माप पाहूया. तर शोल्डरचं माप कसं पाहायचं, तर पाठीमागील गळा आपला डीप आहे, त्यामुळे मी फक्त 2 इंचच गळा रुंदी घेणार आहे. खूप गळा डीप असेल तर तुम्हाला मी गळा रुंदी कशी घ्यायची त्याच्यावरती देखील आपला एक व्हिडिओ आहे. पाठीमागच्या गळ्यानुसार शोल्डर, मुंडा किंवा गळा रुंदी कशा पद्धतीने घ्यायची आहे याच्यावर माझा एक व्हिडिओ आहे. तर इथे गळा रुंदी मी 2 इंच घेणार आहे. तर शोल्डर किती होते पहा, 2 इंच ह्या साईडला टेप सोडला तर हे गळ्याकडची बाजू आहे. 2 इंच आपण गळ्याकडच्या बाजूला टेप बाहेर सोडायचा आहे आणि शोल्डरपर्यंत माप घ्यायचं आहे. तर इथेपर्यंत आपलं 4.5 इंच आलेलं आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा म्हणजे आपण 5 इंच शोल्डर घेणार आहोत. गळा रुंदी 2 इंच असणार आहे. आपण बाहीचं माप घेऊया. तर ही बाही 4.25 इंच आहे, पण आपल्याला ह्याची 3/4 बाही करायचं आहे. त्यासाठी मी त्यांचं बॉडीवरून ऑलरेडी माप घेतलेलं आहे. तर बाही उंची 10 इंच आहे आणि दंडघेर हा 9.5 इंच आहे. तरी देखील हे देखील मी माप वहीत लिहून घेते, कारण बऱ्याच वेळा काय होतं, हे जर ब्लाऊज परफेक्ट बसत असलं तर मापाला ब्लाऊज देत नाहीत, त्यामुळे परत आपल्याला आपण लिहिलेली मापे पाहूनच कटिंग करावं लागतं. तर हा दंडघेर आपला 5.5 इंच आहे. आता राहिले आपलं कंबर. तर कमरेचं माप कसं घ्यायचं पहा. तर ही जी लुक्कपट्टी आहे ती सोडायची आहे आणि तिथून टेप असा ठेवायचा आहे आणि पूर्ण कमरेचं असं गोल माप घ्यायचं आहे. आणि ही हुक्कपट्टी पूर्ण घ्यायचं आहे. तर आलेली आहे कंबर आपली 27 इंच. तर हे इथं आपण अस्तर ठेवून घेतलेलं आहे. तर फोल्डिंगची बाजू ही माझ्या साईडला आहे आणि ह्या तिन्ही साईडला सुटे पदर आहेत, हे पाहू शकता, गडी टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती प्रिन्सेस ब्लाऊजचं माप घेऊया. तर उंची आपली 14 इंच आहे, तर मार्जिनसाठी 1 इंच म्हणजे 15 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तर शोल्डर आपलं 5 इंच आहे, तर 5 इंचावरती एक पॉईंट देऊया. ही लाईन आखून घेऊया. तर पाठीमागील गळा डीप असल्यामुळे जितकं शोल्डर घेतलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपण मुंडा घेणार आहोत. तर मुंडा मी इथे 5.5 इंच घेणार आहे आणि इथे देखील शोल्डर इतकंच अंतर आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही मुंड्याची लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या 33 इंच आहे, तर 33चा चौथा भाग 8.25 इंच म्हणजे आपण मगाशी पाहिला होता त्या पद्धतीने 8.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. कंबर आहे 27 इंच, 27चा चौथा भाग हा 6.75 इंच होतो, तर 6.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा. पाठीमागील लाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. तर हा 1 इंच आपल्याला पाठीमागील लाचासाठी लागतो, त्यामुळे 1 इंच एक्स्ट्रा पाठीमागील लाचासाठी घ्यायचा आहे आणि 1.5 इंच मार्जिनसाठी. तर गळा रुंदी मी ते 2 इंच घेतलेली आहे. तर मागील गळा आपला 10 इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवून आपण 10.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि खालच्या साईडला 3 इंच गळा रुंदी घेणार आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने गोल गळा देखील आपण काढून घेणार आहोत. तर गोल गळे कसे काढायचे, तर यामध्ये देखील खूप फरक आहे. 4-5 प्रकारचे गोल गळे असतात, तर त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहेत, तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. इथे आपण मुंड्याचे माप घेऊया. तर मी मुंड्यासाठी 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहे आणि हा आकार असा काढून घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागील भागाचा मुंडा आहे आणि हा पूर्ण आपला पाठीमागील भाग आहे. तर आता आपण हा कट करून घेऊया. तर आता आपण स्लीव्हचं माप घेणार आहोत. तर त्यासाठी अशी आणखी एक घडी टाकून घ्यायची आहे, म्हणजे चोबल फोल्ड करायचं आहे. बाही उंची आपली 10 इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा इंच 10.5 आणि खालच्या साईडला एक पाव इंच असं मिळून आपण 10.75 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे वरच्या साईडला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि 3.5 इंचावर आपण मुंडाकुली घेणार आहोत. तर 3.5 इंचाची ही लाईन तुम्ही अशी देखील घेऊ शकता किंवा इथून देखील 3.5 इंचावर पॉईंट देऊ शकता. तर बाहेरून ती आपली 7.5 इंच आहे आणि मार्जिनसाठी 1.5 इंच.
तर हा आकार मी गोल काढून घेतलेला आहे. तर दंडघेर आपला 5 इंच आहे आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. आणि इथून मी पुढील भागाचा आकार देखील काढून घेत आहे. तर हे आकार कशा पद्धतीने घेतलेला आहेत किंवा बाही रुंदी आपण कशी घेतलेली आहे ह्याच्यावर बरेच व्हिडिओ आहे, तर मी ते सविस्तर नाही सांगितलेलं. तर आता आपण बाही कट करून घेऊया. तर आता आपण पुढील भागाचं कटिंग पाहूया. तर हा आपण पाठीचा भाग घेतलेला आहे, हा असा ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याच्या भोवत्याने अगदी जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण खालच्या साईडला 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, 1 इंचाला 0.25 इंच कमी. आता आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी आहे आपली 2 इंच आणि पुढील गळा आहे 5.5 इंच. तर मार्जिनसोबत आपण 6.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. प्रिन्सेस ब्लाऊजला 5.5 इंचावर पॉईंट देण्याची काही गरज नाही. तर खालच्या साईडला 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि ही लाईन आखून घ्यायची आहे आणि गळ्याचा आकार गोलसर असा काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कोणताही गळ्याचा आकार काढू शकता. तर गळ्याची लाईन आखून घेते. तर हा पाठीमागील भागाचा आकार आहे. तर पुढील भागाचा आकार देण्यासाठी इथून आपल्याला 0.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा 0.75 इंचावर पॉईंट दिला आणि इथून आपण असा मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत. 1 इंचावर पॉईंट दिला आणि असा हा मुंड्याचा गोल आकार काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट कसा घ्यायचा पहा. तर छातीचा जितका चौथा भाग आहे तो घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग आपल्या 8.25 इंच आहे. तर हे 8.25 इंचावर पॉईंट दिला. ह्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे एक्स्ट्रा. तर हे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं म्हणजे 8.25मध्ये 9.25 आणि अर्धा इंच म्हणजे 9.75 इंचावर आपण पॉईंट द्यायचा आहे. तर हे छातीचा चौथा भागमध्ये 1.5 इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. तर आता इथून जो आडवा डाच येतो त्याचं मार्किंग कसं करायचं आहे पहा. तर छाती आहे आपली 33 इंच म्हणजे 3.3 छाती आहे 33 म्हणजे 3 त्यामध्ये आपल्याला ह्या दोन्हीच्या मध्ये एक पॉईंट दिला म्हणजे 3.3 झाला. तर 3.3 इंच म्हणजे तुम्ही 3.5 इंच देखील घेऊ शकता. तर इथे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथं जितकं घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त इथं मार्किंग करायचं आहे. थोडंसं आपल्याला तिरकी लाईन येईल अशा पद्धतीने आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे.
आणि इथून हा आकार आपण असा मुंड्यामध्ये घेणार आहोत. आणि इथून आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे डाचासाठी, तर मी इथे 2 इंच घेणार आहे आणि इथून वरती देखील 2 इंच घेणार आहे. आणि इथे आपल्याला असा कोटरीसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे जे 2 इंच इथं घेतलेलं आहे ते आपल्याला कमी पडू नये म्हणून इथून पुढे आपण 2 इंच ते एक्स्ट्रा घेणार आहोत. तर हे 2 इंच इथं एक्स्ट्रा घेतलं, ही लाईन आखून घेतली आणि इथे हा जो भाग कट केल्यानंतर हे परत जोडताना ह्याचा अर्धा इंच आणि ह्याचा अर्धा इंच दोन्ही मिळून मार्जिनमध्ये जाणार आहे, त्यासाठी आपण 1 इंच इथं एक्स्ट्रा घेणार आहोत आणि ही लाईन अशी आखून घ्यायची.
तर आता आपलं मार्किंग करून झालेलं आहे. तर आता हे मी कट करून घेते आणि साडीतल्या ब्लाऊज पीसावरती ठेवून कशा पद्धतीने आपण कट करणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर इथे आता साडीतला ब्लाऊज पीस पसरून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही बॅकचा पार्ट, फ्रंटचा पार्ट तयार आहे आणि बाहीला फक्त काट दिलेले आहे. तर त्या पद्धतीनेच आपण कटिंग करणार आहोत.
तर पहिला आपण बॅकचा भाग कट करून घेऊया.
तर अस्तरचा भाग ब्लाऊज पीसाच्या डिझाईनवरती अगदी व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे आणि जसा आहे तसा फक्त भोवत्याने आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
भाग कट करून घेतलेला आहे. आता आपण पुढील भाग पाहूया. तर हा भाग असा कट करून घेणार आहे आणि ह्या साईडला आपण प्रिन्सची कटोरी ठेवणार आहोत. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे.
तर इथे असा हा प्रिन्सचा भाग आपण ठेवलेला आहे, हा देखील आपण कट करून घेणार आहोत. तर आता इथे स्लीव्हचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण फ्रंटच्या गळ्याचं कटिंग पाहूया. तर हे अशा पद्धतीने घडी टाकून घेतलेली आहे आणि अगदी बरोबर आपल्याला जी डिझाईन दिलेली आहे त्या पद्धतीनेच गळा कट करायचा आहे. ह्या पुढील गळ्याचा आकार अगदी व्यवस्थित कटिंग करून झालेला आहे. तर आता पाठीमागे आपण गोल गळा घेतलेला आहे, तो देखील आपण कट करून घेणार आहोत. तर आता आपला प्रिन्सेस ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.